फुलंब्री तालुक्यातील पाल येथील सिद्धेश्वर संस्थानला फुलंब्री विधानसभा मतदारसंघाच्या आमदार अनुराधा चव्हाण यांनी भेट दिली. संस्थानचे महंत पुरणदास महाराज व सर्व विश्वस्त मंडळांच्या वतीनं यावेळी त्यांचा सत्कार करण्यात आला. पाल येथील सिद्धेश्वर हे जागृत व पुरातन देवस्थान असून हेमाडपंथी पंथी मंदिर आहे. इथं वर्षभर लाखो भाविकांची वर्दळ असते. इथं येणाऱ्या भाविकांची गैरसोय होऊ नये यासाठी संस्थांच्या वतीनं भाविकांना विविध सेवा सुविधा पुरवण्यात येतात. त्या विकास कामासाठी निधी उपलब्ध करून द्यावा अशी मागणी सिद्धेश्वर संस्थानचे अध्यक्ष ज्ञानेश्वर जाधव, उपाध्यक्ष केशवराव काळे, विश्वस्त श्रीकांत जाधव, सांडू जाधव आणि गावकरी यांच्या वतीनं निवेदन देऊन आमदार अनुराधा चव्हाण यांच्याकडे करण्यात आली आहे. Shivshahi News प्रतिनिधी तातेराव बनसोडे, फुलंब्री.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.